Of Pranish. Okay, actually आम्ही आता सेलिब्रेशन करतोय.
आतापर्यंत काय अनुभवलंस तू पूर्ण या सात वर्षाच्या जर्नीमध्ये?
आगर पागतो की नाही तो व्हिडिओ केला होता.
हा हा हा, राईट राईट त्याला भरपूर खरोखरच तेच आठवतं की मला टायटनचा शॉट आठवतो, आता ते पण मला आठवत नाही.
राईट.
नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपल्या यूट्यूब चॅनलला सात वर्ष कंप्लीट झाली आहे आणि त्या त्याच्या सेलिब्रेशनसाठी आपण एक छोटासा केक आणला आहे. आणि thanks to actually Pranish. प्रणीशने आज आठवण करून दिली की आज सात वर्ष झाली आपल्या चॅनलला. तो आज अं, दुपारीच माझ्याकडे आला ॲक्च्युली आणि त्याने मला सांगितलं, मामा सी, मामा सी, की what happen. Okay, so me check केलं, म्हणजे त्याने दाखवलं मला की today is a twenty fourth July आणि अं, सात वर्षापूर्वी तू चॅनल स्टार्ट वगैरे केलं, this is your first video म्हणून. तर म्हटलं आता त्याच्या इच्छेखातरच आता आपण एक मस्तपैकी छोटासा केक आणला आणि आता जरा आपण केक कापून जरा मस्त सेलिब्रेशन करूया. या, let start.
Photo काढ.
I'm holding back.
हा, तू फोल्ड फोटो काढ.
Yes, चला स्टार्ट करूया seven years of YouTube celebration. चला, thank you everybody.
Congratulation.
पहिला व्हिडिओ कोणता होता?
कॉंग्रॅच्युलेशन.
<laughs> पहिला व्हिडिओ ट्रेकिंगचा होता
पहिला व्हिडिओ टॅगिंगचा.
अंधारबन.
आणि this one is the big piece. There are two pieces. One I think I will give it to Pranish and one I think I will give it to Shanaya. Okay okay this one will go to Babu. Eat it, eat it, eat it, eat it, keep in your hand. And another one I will give it to Hey, cherry?
तिला तिला चेरी दे, तिला Cherry हवी.
You want cherry? You like that? Okay, take that.
तिला जे हवं ते
Okay, and take this also. This little bit. Okay, thank you.
द्या प्रेरणा तू पण.
आणि अ, तुम्हाला पण धन्यवाद आणि शुभेच्छा <laughs> माझ्यातर्फे पण. आणि अ, मस्त वाटलं केक बिक कापून जरा. आता आमच्या इकडे सगळे कॅमेरामन आहेत, प्रेरणा मागे आहे, दोन्ही प्रेरणा मागे आहेत, पप्पा इकडे आहेत, आई तिकडे गेली आहे जेवणाची तयारी करायला. बाकी अ, मजा वाटते असं काहीतरी एक छोटंसं सेलिब्रेशन करायला. ओके, सो बघा प्रणीश ते शूट करतोय ना, तर ते बघतोय. <laughs> आणि आज तेच आम्ही प्रणीशवर डिस्कस करतो. प्रणीशला एक जुना व्हिडिओ दाखवला आज, जेव्हा मी युएसला गेलो four years back. So that time Pranish was like Shanaya. तर मी पण केक खातो.
Creamy.
हा, थोडा आई पप्पांना, प्रेरणाला, सगळ्यांना भरवतो. थोडा घ्या, टेस्ट करा थोडा. प्रेरणाला थोडा, या प्रेरणाला.
सो कसं वाटतंय, सात वर्ष झाली युट्यूब चॅनलला?
सात वर्ष झाले, वेटरन झाल्यासारखं वाटतंय, <laughs> पण खरोखरच वेटरन झालं.
काय एक्सपिरियन्स होता?
काय
काय एक्सपी म्हणजे आतापर्यंत काय अनुभवलंस तू पूर्ण या सात वर्षाच्या जर्नीमध्ये?
सात वर्षांच्या जर्नीमध्ये मी हेच अनुभवलं की जेव्हा सुरुवात केली ना तेव्हा पर्पज काहीतरी वेगळाच होता आणि आज एवढ्या वर्षानंतर आता पर्पज चेंज झालाय.
नाही, don't do that.
सुरुवातीला पर्पज होता की यार एक युट्यूबर बनायचं आहे, थोडे पैसे कमवायचे आहेत, थोडी फेम कमवायची आहे, मेजरली पैसे कमवायचे होते. आणि आज असा पर्पज झाला आहे की मोर जे मला जे काय शेअर करायचं वाटतं तर ते मी यूट्यूबमधून शेअर करतो. आयडियाज किंवा बिझनेस आणि कशा प्रकारे या चॅनल थ्रू लोकांना हेल्प करता येईल तर त्याचा विचार जास्त करतो. आणि त्याच्याशिवाय येस, मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी मेमरीज क्रिएट करतोय की कारण आपल्या डोक्यात सगळंच लक्षात राहत नाही. दोन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी काय झालंय आठवत नाही आपल्याला. पण या यूट्यूबला म्हणजे maybe after twenty years also I will go back आणि अं, जेव्हा मी हे व्हिडिओ बघेन तेव्हा मलाच आठवेल, अरे बाबा हे असं पण झालं, ते तसं पण झालं. So that will be a fun. Okay, आता प्रेरणाला विचारतो.
सो प्रेरणाला पण बरीच वर्ष झाली आता.
तीन वर्षच झाली आहेत आतापर्यंत.
येस, ओके. सो प्रेरणा, तुला कसं वाटतंय आता?
माझ्यासाठी म्हणजे तीन वर्षापूर्वी जेव्हा सुरुवात प्रगत सोबत झाली तेव्हा खूप अनुभव वेगळाच होता, कारण कॅमेराशी फारशी मला तेवढी ओळखही नव्हती आणि सवयही नव्हती.
हम्म. हम्म.
कारण मी जेव्हा ट्रेकिंग करायचे किंवा मी जेव्हा फिरायला जायचे तेव्हा कॅमेरा हा फक्त निसर्ग सौंदर्य म्हणजे कॅप्चर करण्यासाठीच माझ्यासाठी होता. पण प्रगतसोबत जसं यूट्यूबमध्ये आले तसं तसं कॉन्फिडन्स लेवल बूस्ट झाला आणि मग मी पण कुठेतरी व्हिडिओज बनवायला लागले आणि त्यातूनच आता मी पण माझा Instagram म्हणा, YouTube म्हणा ग्रो करते हळूहळू. सो मजा आली एकंदरीत तीन वर्ष.
हम्म. हम्म.
मी सात वर्षाच्या या तीन वर्षाच्या जर्नीमध्ये माझा पण कुठेतरी थोडासा सहभाग होता असं मला वाटतं.
हां.
आणि कॉंग्रॅच्युलेशन्स परत एकदा तुला आणि आपल्या पूर्ण YouTube फॅमिलीला सुद्धा.
येस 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 आणि इकडे आहे Pranish. So because of Pranish, okay, actually आम्ही आता Celebration करतोय.
Uh, why you so close?
Okay, so Pranish,
Why so close?
You you reminded me that like three days ago.
yeah, three days ago मी त्याला सांगितलेलं, पण मी आज विसरून गेलेलो.
I think now like three days went so fast.
Okay,
I was, I was thinking it was like one day.
yeah, three went, yeah, one day.
Actually,
<laughs> Okay, आणि Pranish, do you remember when I came to U S? Do do you remember those days?
four years ago.
Four years ago. What do you remember from those days? No, you can say what do you remember. Do you remember how we came by flight and you came to pick us?
Maybe.
Do you remember that?
No.
No? Do you remember that Yosemite National Park trip?
Yeah.
Yeah?
Yeah.
Okay. And do you remember that Ghatotkacha story?
Yeah.
Yeah. <laughs> अच्छा, ही घटोत्कच स्टोरी एक वेगळी स्टोरी आहे. ओके, सो प्रणीश काय, प्रत्येक लहान मुलाला एक अं, जे सुपर हिरो असतं त्याच्याबद्दल अट्रॅक्शन होतं. ओके, तर प्रणीश म्हणजे साईड चेंज करायचा. शीतलजी त्याला सांगायचे ना की अरे हा सुपर हिरो माझ्याकडे आहे, तर प्रणीश त्यांच्याकडे जायचा. आणि नंतर मग मी एक घटोत्कच आपला जो आहे इंडियन सुपर हिरो, ओके, म्हणजे इंडियन पौ पौराणिक असं कॅरेक्टर, तर त्याच्याबद्दल हे प्रणीशला सांगितलं आणि then he came to my side. Okay, आणि त्यानंतर मग what else you remember? Do you remember anything from the trip?
Lego building blocks.
Yeah,
हा.
Yeah.
and we reach.
I was doing it in the uh, in my uh, uh, iPad. I was like recording every single one.
Yes, okay. आता आम्ही एकदा लेगोच बनवलेला आणि तो डायरेक्ट बनवून घेतला ग्राउंड पासून टॉप पर्यंत, पूर्ण सिलिंग पर्यंत टच केलेला. Do you remember that?
When it's your birthday?
No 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 we did a Lego building, okay, and we make sure that Lego reach the top ceiling
No, we did
Yeah.
ceiling.
ceiling Okay.
Wait, how did you do it? It's like,
<laughs> Yeah, it's such a huge one. And uh, you gave the home tour.
uh,
Do you remember that?
what?
Home tour? You do you remember your uh, forest? Uh, no, Foster City house. Foster City house.
Yeah, like the park
Yeah, the lake and park and everything. Okay, so
and the backyard.
माझा हात ती केक धुतला, cake
yes, yes, yes.
आणि ते मेथीचं
हे केला घरी.
I mean, in the
मेथीचं असं मी बघितलं होतं की प्रणिशने मेथी लावली होती कुंडीमध्ये आणि तो एव्हरीडे जाऊन चेक करायचा
कुठे आता धुवायला गेली.
Check करायचा.
की किती ग्रो झाली किती.
त्याला आता एवढं चार वर्षाचं नसणार.
येस येस येस. नाही होता ना आठवत त्याला आता एवढं, पण
हा.
yeah, well,
that was good memories. Okay, so thank you Pranish. आणि शनाला तर अजून पण काय आठवणार नाही.
<laughs>
ओके.
She now.
हसते.
आणि पप्पांना तुम्हाला काय आठवतं पप्पा सुरुवातीच्या दिवसांमध्ये?
सुरुवाती दिवसांनी आपण समुद्रावर एक व्हिडिओ केला होता, आपला मच्छीमारीचा, होडीचा, होडीचा केला.
कोणता आला? हा, होडीचा, रापणीचा. हा
आणि तो मी एक काळेबाबाचा पागाचा पागतो की नाही तो व्हिडिओ केला होता.
हा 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 राईट राईट. त्याला भरपूर आता बांधवशी मिळालेली त्याला.
राईट. त्या बांधोशी मिळाली हां त्यावेळचा.
हा तर हा
आणि ते समुद्रावरचा व्हिडिओ फार फार हिट आहे याचे.
आपण खुडसात गेलो एक, हा, तर तो व्हिडिओ बनवलेला.
पुढचाच गेला होता.
तर बरेच व्हिडिओ होते गणपती बाप्पाचे वगैरे पण.
गणपती बाबाचा होती.
येस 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 सो आता गणपती जसे जवळच येतात. आणि प्रणीश बोलतोय की तू तुझं यूट्यूबचं जे हे तुला मिळालेलं आहे यूट्यूब सिल्वर प्लेट, तर ते दाखवत नाहीत.
one hundred.
ओके, वन लॅक सबस्क्रायबरचं. तर म्हटलं ते पण दाखवूया. ही पण एक Achievement होती त्यावेळी, म्हणजे खूप मोठं वाटायचं असं की अरे मिळालं मिळालं आहे.
It's like a little.
बघा आली शनाया पण आली, प्रेरणा पण आली. <laughs> ओके, बघा यूट्यूब प्ले बटन आपलं. आज तारीख आहे चोवीस जुलै दोन हजार चोवीस. आज सकाळपासून कसं थोडा प्रेरणा आली आहे आणि प्रणीश शनाया पण घरामध्ये आहे. सो फॅमिली टाइमच जास्त स्पेंड चालू होता आणि त्याच्याशिवाय मग कॉलवरती बाकीची सगळी कामं पण चालू होती. तुम्हाला तर माहितीच आहे, आता आपण जरा थोडं शिफ्टिंग पण सगळं प्लॅन करतोय. ओके, सो मोस्ट प्रोबेबली आपलं लॉक झालेलं आहे. आपण कर्जतमध्ये जिथे राहायला जातोय तिथे, तर त्याची सगळी कामं, आपली हॉस्पिटॅलिटीची कामं, रिअल इस्टेटची कामं, ओके, तर त्याच्या सगळ्यामध्ये बिझी होतोच. ओके, आणि त्या दरम्यान प्रणीश आणि शनायाबरोबर टाईम स्पेंड करत होतो आणि असंच गप्पा मारत बसलो आणि अचानक प्रणीश आला माझ्याकडे. ओके, आणि तो मला बोलला, मामा I want to show you something, I want to show you something. आणि भरपूर एक्सायटेड होता तो. तर मी म्हटलं आता काय झालं याला एक्सायटेड व्हायला एवढं. तर मला फोन घेऊन आला आणि फोनवरती दाखवायला लागला आणि त्याने मला दाखवलं ना, तर तो म्हणजे होता माझा चोवीस जुलै दोन हजार सतरा साली रिलीज केलेला यूट्यूबवरचा पहिला व्हिडिओ. ओके, सो अंधारबन म्हणून एक ट्रेक आहे सह्याद्रीमध्ये, तर त्या ट्रेकला मी गेलो आणि त्याचा तो व्हिडिओ होता. Okay, seven years back. Okay, आणि सध्या तुम्हाला माहिती आहे प्रणीशने पण एक जरा यूट्यूब चॅनल असं त्याला एक व्हिडिओ टाकून दिलेला. So is very much excited आणि यूट्यूबबद्दल. आणि हे मी बरंच ऑब्झर्व केलं आहे ॲक्च्युली, लहान मुलांना यूट्यूबचं क्रेज प्रचंड आहे. ओके, सो त्यांना यूट्यूब भरपूर आवडतं. ओके, आणि असं बऱ्याच वेळा होतं, म्हणजे माझे जे मित्र आहेत, ओके, सो मैत्रिणी आहेत, त्यांची मुलं म्हणा, आणि ते मला कॉल करतात, अरे प्रगत यांना बोलायचं तुझ्याशी वगैरे. सो मजा येते त्यांच्याशी बोलायला, गप्पा मारायला वगैरे पण मला. आणि I really enjoy that. One thing I li really like about Pranish, आता प्रणीश बघतोय की नाही मला माहिती नाही व्हिडिओ, ओके, सो किंवा बघेल नंतर कधीतरी. So he is also like me. Okay, he is also very very data centric. Okay, so content matter करतं, पण माझ्या यूट्यूबच्या जर्नीमध्ये अजून एक कुठची गोष्ट मॅटर केली असेल ना, तर डेटा ओरिएंटेड राहणं. ओके, की नंबर्स नंबर्स आपल्याला नेहमी माहिती पाहिजेत, whether it's come to our business, personal finance म्हणा किंवा यूट्यूब म्हणा किंवा Instagram म्हणा. ओके, सो तो पण नंबर प्रचंड फॉलो करतो, त्याच्यामुळे त्याने मला हे बघून सांगितलं. I don't know, he was just checking my channel by chance. त्याला ते कळलं की त्याने लक्ष ठेवून होता तो. Okay, so twenty fourth July two thousand seventeen I started my YouTube channel. आणि now when I look back, मला असं वाटतं ना कधी कधी मी आता हे यूट्यूबचे व्हिडिओज जे बनवून ठेवलेले आहेत ना, सो ऑफकोर्स त्या माध्यमातून मला तुमच्यापर्यंत पोचता आलं, आपला एक कनेक्ट क्रिएट झाला लास्ट सात वर्षामध्ये. या यूट्यूब चॅनलमधून ना प्रेम तर मी भरपूर कमवलं आणि तुमच्या सगळ्यांचं, पण पैसे पण कमवले, मी नाही म्हणणार नाही. ओके, आणि माझे बिझनेसेस आज जे पण आहेत, ओके, सो त्याचं म्हणजे मेजर त्याचा जो वाटा आहे ना, तर तो म्हणजे कॉन्टेंट क्रिएशन आहे. विदाऊट कॉन्टेंट क्रिएशन मला असं वाटत नाही I could have succeeded in my businesses. म्हणजे जो पण थोडाफार सक्सेस मिळाला आहे, still long way to go, पण या माध्यमांमुळेच मला हे बिझनेस करणं शक्य झालं आणि थोडंफार सक्सेस मिळणं शक्य झालं आहे. पण हे आहेच, पण पर्सनल लेवलवरती म्हणाल ना तर येस, मला असं वाटतं मी खूप मेमरीज क्रिएट करून ठेवलेल्या आहेत. म्हणजे आता असं जस्ट बोलता बोलता आठवायला लागलं. ओके, सो मी आणि प्रेरणा जेव्हा पहिल्यांदा लग्न करून गावाला गेलो, ओके, सो स्विफ्टमधून आमची जी पावसाळी आमची एक कार राईड होती, ओके, आणि आम्ही कारने जो प्रवास केला पावसाळ्यामध्ये आणि सगळं मस्त हिरवंगार झालेलं. आम्ही तो रस्ता तर मी विसरणार नाही कधी, डोंगरचा. आम्ही तिथे गाडी थांबवलेली आणि तिथे सोनकीची फुलं आलेली. हा, it was awesome time. Okay, तेव्हा मला हा सीन का माहिती ना नेहमीच आठवत राहतो. प्रणीश त्यावेळी खूपच लहान होता. Okay, two thousand two thousand twenty ला मी गेलो. ओके, सो आत्ताच तुम्हाला बोलला की his birthday is coming, त्याचा बड्डे आहे तीस जुलैला. ओके, तर त्याचाच दोन हजार सोळाचा जन्म आहे. सो he said, मामा, when you started the channel I was one year old. <laughs> आणि जेव्हा मी तिकडे गेलो त्या time he was four years old, जसं आता शनायाचं एज आहे ते. त्यावेळी तो कसा होता की लहान होता ना, तर त्यामुळे आम्ही त्याला जेव्हा बाहेर घेऊन जायचो तेव्हा मला नेहमीच कन्सर्न असायचा की बाई फिजिकल ॲक्टिव्हिटीज तो कितपत करेल वगैरे. तर असंच आम्ही ना एक डोंगर होता, म्हणजे घराच्या जवळच होता, कारण त्यावेळी तुम्हाला माहिती आहे लॉकडाऊन वगैरे लागलेलं, त्यामुळे खूप लांब जाता येत नव्हतं. असं पार्कमध्येच आम्ही गेलो आणि एक डोंगर असं ना पूर्ण क्लाइंब करायचा होता. प्रणीशला मी विचारलं की तुला उचलून घेऊ का? सो he said no मामा, I want to climb up. Okay, मी म्हटलं ठीक आहे. आणि मग त्याचा हात पकडून तो एवढा म्हणजे चढण होती हा प्रॉपरली, आणि तो एवढा लहान होता आणि त्या वयात पण तो तो प्रॉपर डोंगर चढून गेला. आणि आता पण I think तो व्हिडिओ आहे, I might म्हणजे मी जे व्हिडिओ तुम्हाला बोलतो ना त्यांची लिंक ना मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन तुम्हाला. You can go and watch this videos. Okay, so मी पण ते व्हिडिओ कधी कधी चेरिश करतो, कारण किंवा आम्ही जेव्हा मी आई पप्पा जेव्हा पहिल्यांदा यू एसला गेलो त्यावेळेचा जो प्रवास पण होता आणि त्याची जी स्टार्ट आहे ती प्रेरणाने घेतली, म्हणजे माझ्या बहिणीने.
Like they are missing us, okay, आणि we are coming there. आणि प्रणीश तिकडे असं उड्या मारतोय. These are the memories. Seven years झालेली आहेत ऑलरेडी, पण maybe after twenty years, thirty years when I will be old, okay, आणि जेव्हा मी म्हातारा असेन आणि त्यावेळी या मेमरीज बघेन, किंवा maybe Pranish, Shanaya will grow up आणि ते जेव्हा या मेमरीज बघतील आता तर त्यांचं कशी रिॲक्शन असेल आणि त्यावेळी मग कसं वाटेल ना, त्याच्या एक वेगळ्या मेमरीज असतील. आज अचानक आईचा वाढदिवस आठवला लॉकडाऊनमधला. ओके, सो मी आणि शीतल गेलो मस्तपैकी केक आणायला. ओके, अँड then तो वाढदिवस, मग सगळेजण आईला विश वगैरे करत होते. ओके, सो अचानक आता आठवलं की पप्पांबरोबर मी खुडसात गेलो. ओके, म्हणजे जस्ट व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. सुरुवातीचे व्हिडिओ ट्रेकिंगचे वगैरे बनवले, काही खास रिस्पॉन्स आला नव्हता टू बी ऑनेस्ट. आणि त्यानंतर मग थोडे फिश मार्केटचे व्हिडिओ बनवले, खूप छान रिस्पॉन्स आला आणि प्रचंड म्हणजे त्यावेळी सबस्क्रायबर वाढले, चॅनल मॉनिटाईज झालं. काही काही वेदना म्हणजे अस्पष्ट मेमरीज आहेत. मी लहानपणी असताना आई, पप्पा, मी बोटीने गावाला गेलो. ओके, आणि त्यावेळेच्या बोटीमध्ये काय कुठे रिझर्व सीट नसायची. <laughs> ते म्हणजे एक ना डेकचं तिकीट काढलं जायचं, म्हणजे फर्स्ट फ्लोअरला की सेकंड फ्लोअरला. आणि माझ्या लहानपणीच्या गोष्टी मला खूप म्हणजे असं अस्पष्ट होते आता, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय असं म्हणजे एक एका डेकचं तिकीट काढायचं आणि तिकडे वरती चढायचं आणि आपली चादर टाकायची आणि ती आपली जागा पकडायची. आणि ऑफकोर्स आईला त्यावेळी बोट वगैरे लागायची, मग त्रास वगैरे व्हायचा आणि त्या बोटीतून मग सगळा प्रवास व्हायचा. आणि I don't know, मला त्यावेळी अस्पष्ट मेमरी आहे की पप्पा मला घेऊन गेले बोटीच्या सुरुवातीच्या भागांमध्ये आणि तिकडून मला मासा दिसलेला. I think dolphin होता की माहिती नाही, ओके, पण मी असं सांगतो, म्हणजे पप्पा असं सांगतात मला की तुला मासा वगैरे दिसलेला. मला असं अस्पष्ट आठवतं आता, पण मला ते खरोखरच तेच आठवतं की मला टायटॅनिकचा शॉट आठवतो, आता ते पण मला आठवत नाही. ओके, पण I wish त्यावेळी जर यार हे यूट्यूब असतं, ओके, सो मला आज पण त्या गोष्टी व्हिजिट करता आल्या असत्या. व्लॉगिंग आत्ता डे बाय डे खूप चॅलेंजिंग व्हायला लागलं, पण यार डेली व्लॉगमध्ये उगाच काहीतरी ड्रामा क्रिएट करायचा की बायकोचं आणि आईचं झालं भांडण, सासू आणि बायको कसे भांडतात <laughs> आणि blah blah blah. Okay, so ते माझ्याकडून नाही होणार. आणि मी आता म्हणजे आईवडिलांना कसं आहे माहिती आहे, ते दोघांना पण ते बी एम सीमध्ये होते, त्यांचे पेन्शन्स आहेत. Okay, so they are living a settle life, त्यांचं एज पण झालं आहे. उगाच त्यांना मला माझ्या यूट्यूबच्या ह्याच्यात ट्रॅक करायचं आणि माझी काही इच्छा पण नाही आहे, ओके, टू बी ऑनेस्ट. तर त्याच्यामुळे हां, आता थोडं ते कमी झालं आहे. इव्हन तुम्हाला तेच सांगेन, ओके, व्लॉगिंग हे कधीही फुल टाईम करिअर कधीच होऊ शकणार नाही, ओके, कोणाचंच. ओके, सो कारण जो माणूस व्लॉगिंगमध्ये वरती जातो तो खाली येतोच. ओके, सो सगळी एक्झाम्पल्स आहेत, तुम्ही बघू शकता. ओके, मुंबईकर निखिलपासून फ्लाईंग बेस्टपर्यंत किंवा प्रसाद वेदपाठक म्हणा, okay, you are Indian consumer. म्हणजे मी जेव्हा यूट्यूब स्टार्ट करायला सुरुवात केली, I think there were only two names. Okay, one was Mumbaikar Nikhil आणि U I C vlogs. Okay, so ते मी फॉलो करायचो. ओके, मुंबईकर निखिलचा थोडा ॲडव्हेंचरस कॉन्टेंट होता आणि त्यावेळी you I C फॅमिलीचमधलं दाखवायचा, तर कसंच, पण त्याचं एडिटिंग खूप छान होतं, स्टोरी टेलिंग खूप छान होतं. मी त्यांना फॉलो करायचं कारण मला ऑफकोर्स मला शिकायचं होतं हे सगळं. ओके, कारण माझा कधी काय यूट्यूबशी त्याच्या आधी संबंध नव्हता. त्याच्या आधी मी I was into my businesses and my जॉब्समध्ये त्याच्यामध्येच बिझी होतो. एक typical lower middle class Maharashtrian life जगत होतो आणि I wasn't aware at all, okay, की यूट्यूबमधून पण असे पैसे कमवता येऊ शकतं किंवा अशा प्रकारचा आपण कनेक्ट क्रिएट करू शकतो आपल्या ऑडियन्सबरोबर. सो त्यांच्याकडूनच मला असं वाटतं बघून बघून या गोष्टी कळल्या आणि कशा प्रकारे आपण करू शकतो. आणि त्यानंतर मग मला असं वाटतं इनिशियली तर मी तर सगळे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बनवले, फिश मार्केटपासून कोकणामध्ये पण सगळे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज होते. आणि त्यानंतर मग जेव्हा यू एसमध्ये लॉकडाऊनमध्ये स्टक झालो, so that is a time I got into vlogging. आणि त्यानंतर मग मला असं वाटतं हे व्लॉगिंग माध्यम आहे तर ते मला आवडायला लागलं आणि then I really enjoyed. Okay, last तीन चार वर्षाची जर्नी खूप मजा आली. ओके, आणि आत्ता पण मजा येते, मी असं नाही सांगत. When it's come to money आस्पेक्टने, okay, C की एवढा एफर्ट देऊन व्लॉगिंगमध्ये वर्थ आहे का? कारण मी असं नाही म्हणत आहे, बघा जे पण बिझनेसेस करतात त्यांच्यासाठी पण मी व्हिडिओ बनवतो. आपली जी थिंक अँड टॉक सिरीज आहे, ओके, तर ती आपलं एक नवीन चॅनल पण मी ओपन केलं आहे आणि त्याच्याशिवाय याच्यावरती पण कंटिन्यू करतो. कारण मला असं नेहमीच वाटतं की जे मी शिकलो आहे तर ते लोकांबरोबर मी शेअर केलं पाहिजे. ते शेअर केल्यामुळे जर तुम्ही इन्स्पायर्ड होत असाल, जर तुम्ही तुमचे बिझनेसेस स्टार्ट करत असाल, ओके, मी यूट्यूब नाही बोलणार, YouTube is also just another business. Okay, so जर तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करत असाल, I will be very happy. Okay, कारण मला असं वाटतं तेच माझं कॉन्ट्रीब्युशन असेल भारताच्या प्रगतीमध्ये. ओके, सो भारताचा जो पण विकास होतो आहे त्याच्यामध्ये, okay, if I will inspired people to do businesses आणि क्रिएट जॉब्स. ओके, कारण जॉब क्रिएट करणं आपल्या देशासाठी आज खूप महत्त्वाचं आहे. ओके, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात पॉप्युलेशन आहे जी जॉब करायला अवेलेबल आहे, पण त्यांना जॉब्स अवेलेबल नाही आहेत. ओके, सो बेरोजगारी खूप आहे आपल्या देशामध्ये. सो त्या अनुषंगाने म्हणाल तर येस, ते मला आवडतं. Okay, so may be vlogs दिवसेंदिवस कमी होतील because ते फिनान्शियली व्हायबल पण नाही आहेत आणि त्याच्याशिवाय माझा खूप वेळ पण जातो त्याच्यामध्ये. आणि जेव्हा मला इन्स्पायर्ड करतील व्लॉग करणं, समजा मी कुठेतरी फिरायला जातो आहे, okay, so that time I will definitely do vlog. पण डेली व्लॉग्स एवढी मजा नाही आहेत, पण येस, असे वन टू वन व्हिडिओमध्ये पण I think eight to ten thousand people बघतात. Okay, so I think ten thousand आपल्याला म्हणजे असं आता पन्नास हजार, एक लाख, दोन दोन लाख, पाच पाच लाख व्ह्यू घेतल्यानंतर टेन थाउजंड कमी वाटू शकतात. पण नंतर मी कधी कधी हा विचार करतो, यार I am sharing something very informative आणि टेन थाउजंड पीपल, जर दहा हजार लोकांना एखाद्या ठिकाणी जमवलं तर ती केवढी माणसं होतील आणि तेवढी माणसं पण असाच आज एक टॉकी व्हिडिओ पण जर या व्हिडिओलाच टेन थाउजंड व्ह्यूज आले, so I mean it's a huge achievement in that sense की बाबा तुमचे आयडियाज, तुमचे विचार ते ऐकण्यासाठी दहा हजार लोकांनी तो व्हिडिओ बघितला. ओके, सो ते पण आहेच. ओके, सो तशा प्रकारचा कॉन्टेंट तर येतच राहील. बाकी मी फिरेन तेव्हा यस आपले ब्लॉग पण मध्ये मध्ये येत राहतील आणि फिरेन तेव्हा तर भरपूर येत राहतील. Okay, no doubt. बाकी Instagramवरती तर तुम्ही भेटताच आहात मला. ओके, बाकी Instagram आणि बाकीचे सोशल मीडियात म्हणजे शॉर्ट, आता व्हर्टिकल व्हिडिओचं जग सुरू झालेलं आहे ऑलरेडी. ओके, तेच ॲक्च्युअल जग आहे. ओके, आता जरा ब्लॉगिंग थोडं थोडं मागे पडलं आहे. It is like a past thing. Okay, म्हणजे हा भूतकाळ आहे असं म्हणावं लागेल. पण येस, जसं मी तुम्हाला म्हटलं की doesn't matter what, okay, I will continue vlogging. At least मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातले जे क्षण आहेत, ओके, सो जे बघायला मला आवडतील, maybe after ten years, twenty years, at least ते क्षण तरी मी या यूट्यूबच्या माध्यमातून कॅप्चर करून ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तुम्ही याला आवडतील तर तुम्ही पण नक्कीच बघा आणि तुमचं प्रेम नक्कीच द्या. पण मला तर माझ्यासाठी तरी ते करावंच लागेल. ओके, सो कारण सगळंच आपल्या लक्षात राहत नाही. वीस तीस वर्षानंतर या छोट्या छोट्या गोष्टी ओके माझ्या नेहमीच लक्षात राहतील. ओके, सो एवढं बोलून मी हा व्हिडिओ थांबवतो आणि परत एकदा एक सात वर्षाची जर्नी, ओके, थोडं भरून पण येतं असं सेवन इयर्स एखादी गोष्ट आपण कन्सिस्टंटली करतो तेव्हा. Okay, so feeling really thankful to you guys. Okay, तुमच्यामुळे शक्य झालं, कारण जर तुम्ही बघितलं नसतं तर मला वाटत नाही मी सात वर्ष यूट्यूब करू शकलो असतो. ओके, सो परत एकदा तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. हां, तुमचं पण फीडबॅक द्या मला, तुम्हाला काय बघायला आवडेल. ओके, सगळं सगळं माझंच माझं चालणार नाही, तुम्हाला पण काही गोष्टी बघायला आवडत असतील तर त्या पण मी नक्की या माध्यमातून पुढे आणण्याचा प्रयत्न करेन. भले माझे वेळ कमी पडला तरी जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ देऊन मी ते आणण्याचा प्रयत्न करेन. आणि परत एकदा तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks.